अ, दरवर्षीप्रमाणे जसं प्रथा असते त्या प्रथेप्रमाणे ही जलपर्णिका येथे महानगरपालिकेची कुठलंच स्वच्छता नाही आहे. दरवर्षी मा मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या वेळेससुद्धा काही फंड्स रिलीज झाले होते. मागच्या वर्षीसुद्धा जवळपास एकोणीस कोटी फंड्स रिलीज झाले होते. एटी ट्वेंटी असं काही रेशो होता, स्वतः कमिशनरचं असं म्हणणं होतं. आणि त्यांनी अ, जलशुद्धीकरणासाठी काही उभारणी केली तिथं हसापूरला गंगाचाळजवळ. आता काय केलं त्यांचं त्यांनाच माहीत, कारण एवढी घाण अ, नदी मला वाटत नाही कुठलं महाराष्ट्रामध्ये किंवा इंडियामध्ये असं असेल भारतामध्ये. कारण दीड अ, किलोमीटर जवळपास हा जलपर्णिका, ज्याला इकॉर्निया क्रॉसिपिका आपण इंग्लिशमध्ये म्हणतो, त्याच्यामुळे एक तर जलचर प्राणीवर परिणाम होते, नदी अतिप्रदूषित होत आहे. आणि जर तुम्ही समोर पाहिलं तर गुरुद्वारा आहे, आज देश विदेशातून लोक भाविक इथं दर्शनासाठी येते. काय मेसेज जाईल? दरवर्षी आपण फॉलोअप घेतो. मागच्या वर्षी डी I S P साहेबाला सुद्धा आपण कंप्लेंट दिली की पर्यावरण ॲक्ट जो आहे सिक्स्टी नाईन सिक्स टू असा जो कलम आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे कमिशनरवर सुद्धा आणि वॉटर पोल्युशन बोर्डवर. आता यावर्षी जिल्हाधिकारी साहेबाला पण मी एक प्रोसेस म्हणून निवेदन दिले आहे की बाबा त्वरित याच्यावर कारवाई करावी, कारण one of the dashing personality Naveen collector आलेले आहे. आणि शेवटी नाही तो पंतप्रधानांना सुद्धा आपण कंप्लेंट केली या नदीची पूर्ण फुटेज सहित, तर त्यांनी काही अ, एक कंप्लेंट सुद्धा नोंद केलेली आहे, आपल्याला कंप्लेंट कंप्लेंट नंबर सुद्धा दिलेला आहे आणि लगेच त्याच्यावर कारवाई होईल असं सुद्धा आपल्याकडे मेसेज आदरणीय पंतप्रधान पंतप्रधान मोदी साहेबांच्या कार्यालयातून आपल्याला प्राप्त झालेला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.